बाजार संपल्यानंतरच मग उठतात ना बाजाराला.
प्लीज कॅमेरा तेवढा बंद करा, प्लीज प्लीज.
हाय गाईज, आम्ही आलो आहे आतूकडे.
आता आम्ही जाणार आहे दुकानकडे.
मामाकडे.
तर welcome to our channel.
बच्चदा आलेला आहे आणि आमची राधा आलेली आहे. एकच मिनिट, त्यांना आम्ही इंट्रोड्यूस करतो इंट्रोड्यूस करतो. ही राधा, हे आमचे बच्चदा. दिसतोय का बच्चदा? हा, दिसला दिसला. जय श्रीराम. तर आता आम्ही
आणि आमच्या गाडीत हनुमान पण आहेत. हनुमान आहेत तिथं, हनुमान आहेत. आता आम्ही चाललो आहे बाबांच्या दुकानाकडे, हा ना? हा, तर तिथं जायचं आणि बाबांना कलेक्ट करायचं.
कलेक्ट?
हा.
कलेक्ट करायला जाणार नाही आपण बा.
मग?
कलेक्ट करायला जायचं नाहीये. कच्च गते कच्च गते. चला मग आपण चला मग आपण आता मामांच्या दुकानात जायचं आहे.
जरा आवाज मोठा कर.
तिथे गेल्यानंतर हा, मामाश्रीच्या दुकानात जाणार आहोत, हो की नाही वृंदा?
मामाश्रीच्या.
वृंदा, मग आपण आता तिथे गेल्यानंतर भेटू. बाय बाय. मन मी आता सांगितलं लाईक करायला, तुम्ही सगळे लाईक करा.
शेअर करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा प्लीज आमच्या युट्यूब चॅनलला.
माझा मोबाईल इतका हला लागलाय म्हटल्यावर तुम्ही अंदाज लावा बच्चादा कसा गाडी चालवत आहे. चला, आता आपण यांच्या दुकानात गेल्यानंतर व्हिडिओ चालू करूया. बाय. आम्ही आता पोचलोय सलोनपाशी आपल्या. तर आता काढायला लागलायस काय? काढ काढ. तर हिला छान अशी काहीतरी ट्रीटमेंट घ्यायची आहे. सो आपण आता यांचं काम झाल्यानंतर मग बघूया. हा.
बोलतच नाही ती.
आ, आता कसं बोलायला लागल्या. अ, खाली खाली खाली. हा.
बारकी.
ए, पडल पडल.
इकडं इकडं बघ, इकडं बघ.
चिमणे.
मला उठं पण उठं मला.
काय नखरे चाललेले आहे त्या दोघांची. समरू पडेल ती. गुंडे गुंडे. मी कोण आहे ग? मी कोण आहे? कोण आहे?
कुंडी.
हा, बंद कर.
लाईक करा, शेअर करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा. Thank you, thank you, bye bye, bye bye, See you.
See you.
I काय करते?
हे केस धुवायला.
केस धुवायला.
हा.
तू केस धुणार आहेस? नको. माय काके ते.
तुझी केस कापूया वृंदा, कापूया कापूया.
कांतारा कसं ओरडत खातात? चिंगम कसं खातात?
दे त्याला. छान आहे.
छान आहे की.
त्याला गडबड करून चालत नाही. कमीत कमी मला सव्वा तास लागतो कामाला. असं दंगा नाही चालत. आता पलीकडे बसवलं.
चिंगम
काय करायचं मॅडम?
तुम्ही तसं काय हिशोबात आले? कॅमेरा तेवढा बंद करा प्लीज प्लीज. व्हिडिओ पण करायचे तुमचे?
मी एडिट पण मी मला घरातून बोलवून घेतात. हम्म.
तुम्ही चला म्हणून.
तुम्ही चला. आणि अं, त्यांची फरमाईश असते की आम्हाला व्हिडिओ हवाय. बच्चादा, मी क्लासेस चालू केल्यात घरी.
हा. बर.
खरंच केलं काय?
किती ते कितवी?
पहिली ते पाचवी रे. सेम इंग्लिश, मराठी.
कोण येते का मामी येऊ?
हा.
कोण येते का आम्ही?
ऍडमिशन ऍडमिशन घेतोस काय?
येते चला आता मग काय.
येते का आम्हाला तुझं?
नाही मग.
नाही.
आवडत नाही.
अंगणवाडीला.
झालं की नाही अजून?
अंगणवाडी आमच्या जमान्यात.
ना शाळेला जा, शाळेला जाणार?
मस्त लुक चेंज होते पूर्ण.
शाळेला जाणार वृंदा?
इथं या.
ते कुठला मुकाबला माहिती आहे? नवीन असताना जाणार.
हा.
नवीन असताना.
खुश.
फोटो तर आपण कसं गेलो.
होय.
कसे झाले?
छान झाले.
मला हवे तशी, तिला हवे तशी.
हा ना, आपल्याला पहिलीची राधा मिळाली होय पहिलेच तुझा.
लुक लुक चेंज झाला माझा.
हम्म.
अरे या.
हा, परत हा.
हे
कसली गोड दिसते बघ व्हिडिओ मध्ये आई.
Happy customer.
हा.
गाडी तिकडे आहे. एक्सक्यूज मी, गाडी तिकडे आहे. आपण इकडे कुठे चाललोय?
ओके, चला आता आपण घरी जाऊया घरी. बाय बाय दादूस, चल घरला.
बाय.
Okay, bye. Video बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलेला आहे, फक्त लाईक आणि शेअर करा.
आणि काय?
काय नाही, <laughs> तेवढं करा. चल, बाय बाय. हळू जा रे. सूप कुठे पिणार आहे?
सूप किंवा काय असेल ते हलकं खाऊ का तिथं, तसं काही इच्छा नाही.
ठीक आहे, चला. कुठे जायचं?
तिथं काय मिळते भाऊ? तिथं काय मिळते भाऊराव चौक?
हे बघ, हे मला कुठे बी घेऊन जा. कसं कसं हा ना ना काही पण मिळतं तिथे. आम्ही आता फुडींमध्ये आलोय. काय खायचं?
हा, थांब थांब, शी आहे, शी आहे, थांब.
अशीचा तिचा असा पूर्ण फेस असा भारी झाला, ग्लोई ग्लोई झाल्या.
पोट भरलंय.
ब्लश ब्लश आला हिचा. होय, पोट भरले. पिझ्झाचा तुकडा खाणार आहे.
मग पिझ्झा तुला कोण सांगितलं पिझ्झा नाव असते? कोण सांगितलं?
दादा.
मॅगी खाणार का पिझ्झा? दोन्ही पण खाणार. खाणार तो.
मम्मी मम्मी जेवण देऊ नये. मम्मी मम्मी
खाना दे.
खाना दे. हा.
आई हा आणत होतो मी. काय
मी आणते, मी आणते बाजार, मी आणते.
काय मी आणते? तुला कुठला भाजीपाला कुठं मिळतो माहिती आहे का? बाजार संपल्यावर उठणारी. हा
आता कोण जायचं?
बाजार संपल्यानंतरच मग उठतात ना बाजार आणायला. <laughs> बाजार आणायला.
मी बाहेर गेलो की नाही सकाळी व्हॉट्सअपला लिस्ट पाठवतो आमच्यात, येताना हे घेऊन ये, ते घेऊन ये.
शिक शिक त्याच शिक शिक.
हा शिक शिक काय मी आणतोय सगळं मी जाणतो. काय आणतोस खरं सांग मला, काय आणतोस तू?
मंगळवारच्या बाजारामध्ये तुम्ही जाणार आहात.
हं?
तुम्ही आता हे सप्पई बोललाय की नाही मंगळवारच्या बाजारामध्ये आता हे <clears throat>
कोण सफाई बोललाय? मी जातोय असं म्हणलंच नाही मी, तुझं सांगालोय मी.
नाही नाही, आता इथे सगळं रेकॉर्डेड आहे.
मी कांदा ह्या कोपऱ्यात नाही त्या कोपऱ्यात नाही पहिला रेट विचारतोय ना, मग घेतोय मी.
ओ एवढं एवढं किती रेटायचं माणसानं, किती रेटायचं माणसानं?
रेट घेत नाही मी. मास मास माझ्यासारखे कांदा आणून दाखव माझ्यासारखे.
कुजके.
हा.
कोण तुझा देश तू आठवड्यात एकदाच बाजार ना?
हा
आमच्यात रोज असते ताजा ताजा.
आता मी तिला आणायला गेलतो, ही पण कुचकी आहे काय?
आमच्यात रोज नाही, शनिवार बाजार. नीट दाखवा, असं पुसायचं,
व्यवस्थित कसं
कसं हसायचं?
उतर.
असं उतरायचं.
आपण आता जे जे काही खाल्लो चायनीज, कसं वाटलं तुम्हाला?
एक नंबर.
एक नंबर.
छान.
शेवट विषय संपला.
हम्म कुठे?
पुढील.
उडीन चायनीज अँड कॅफे.
मांड मांड हन नव्हतं, हन हन की हन पांड्या
खरंच छान. अरे बास कर.
हन.
छान होतं, छान होतं.
चला मग आता आपण घरी जाऊया आता.
गुड नाईट, शुभरात्री. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, लावा ताकद.
शेअर करा, नोटिफिकेशन बेल दाबा.
योगिताला सुट्टी नॉट. नुसतं फॉलो फॉलो, काच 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 बटन दाबा.
चला आम्ही आता व्हिडिओ इथेच एंड करतोय. बाय बाय गोंडी, बाय.